चहा कशी ठोसते बघा चहा.
दिशा सालियनने जेव्हा सुसाईड केली होती तेव्हा त्यांचे आई वडीलच म्हणले होते
चला आता मी काय करतो आम्ही माहित आहे का, आम्ही आता चाललो मराठेपारा, तो आपल्या शिवाजी महाराजांचा मंदिर आहे ना, तिथे जातो.
सुरुवात कोणी केली आहे तर त्यांच्या वडिलांनी तिथं केलेली आहे. बीजेपीचा जो चेहरा आहे आज त्याचे खरा चेहरा लोकांसमोर आलेला आहे.
तिथून दर्शन घेऊन आम्ही येतो परत घरी.
एखाद्या व्यक्तीने सुसाईड केलं, सुशांत सिंगच्या बाबतीत तेच झालं, आता दिशा सालियनच्या बाबतीत तेच झालं.
चला बाय.
सुसाईड केलं, त्याला राजकीय रंग दिला गेला. फक्त बिहार आणि मुंबईच्या इलेक्शन्समध्ये त्याचा वापर तिथं झाला.
बघा चहा कशी डोसा डोस पिते बघा. कुठे रे
अब उस प्रिंसिपल की बेटी से बदला लेने का टाइम आ गया है।
शिवाजी छत्रपती महाराजचा
Good morning ma'am. Ma'am मुझे आपकी बेटी के बारे में कुछ पता लगा है।
बोल.
हाँ जी बताइए क्या? वो सबको बोलती रहती है मैं प्रिंसिपल की बेटी हूँ, प्रिंसिपल की बेटी हूँ, चोटी हिला के, और सबको पेपर भी बताती रहती है।
शिवाजी छत्रपती महाराज की.
शिवाजी पिक्चर.
शिवाजी पिक्चर नाही रे.
मग काय
आता आम्ही चाललो मराठेपारा शिव छत्रपती महाराज मंदिर तिथे. बघा आम्ही आता सगळे आहोत. काय झाली रे बघा वा
मागच आहेत ना, काय जातील.
थोड्या अंतरावर
बघू की येते, टाइम भेटला तर येते. हा हो हो.
बघू आता आम्ही थोड्या वेळानं पोचू.
आला.
काय बे बघा
मला ते कमानीचा घ्यायचा होता मी पेन.
इधर आहे
मग तो मावा दिला असता तर.
पप्पा येऊस ना.
चला आता आम्ही मराठा मराठेपाडा त्या रोडला लागलेलो आहोत.
चला या गाडीची बाजू.
ही गाडी कुठून आले महाराष्ट्र इथलीच आहे. काय लागले सुरू झाले
गाडी बंद पड.
दाखव. बघा फाट्या घेऊन चालल्या. आता फाट्या पोचल्या घरी तर लगेच भाकरी तयार होतील पटापट.
काय लागलं सांग
बोल ना.
आता आम्ही पोचलेले आहेत, कमानीमधून आतमध्ये एंट्री करत आहोत.
हा डोंगर आहे छोटासा. नमक घातला. आता गावातून चालले, कुठला गावाले बघूया. मराठे पाडा आहे का? आता मराठे पाडा एकदम पॉवरफुल होईल गाव. हा शिवाजी महाराज मंदिर बघ दाखव. तो ना दिसतंय शिवाजी मंदिर. हे इथे हेलिपॅड केलं त्यांनी मुख्यमंत्र्याला. मंदिर
हा बघा मंदिर,
गणपती पाड्याचा
गणपती च मंदिर, मराठी पाडे.
मराठे पाडे.
हा किती गर्दी आहे.
बघा किती गाड्या लागल्यात, किती घोड्या लागल्यात. कुठे लावू गाडी?
लावा, मी तरी सांगत आहे या.
तू सांगशील तिथे पण लोकेशन जरा बरा वाटते कोणी वर ना,
इथे छान वाटते, एक नंबर.
एवढी लोकां हे शेताला डिमांड कवरा येईल.
तुम्ही बघू शकता किती सुंदर, अं, तुम्ही बघू शकता किती सुंदर सुरेख मूर्ती आहे ती.
जाऊ का पुढं? का किती आहे गाड्यांची पार्किंग बघा. आम्ही आता उतरलेलो आहोत.
चले
हे बघा बाबू बघा, पिंचू बाबू बघा, विधी बघा. चला आता आम्ही पुढे जाऊ शिवाजी महाराज. चला आता आम्ही शिवाजी महाराज मंदिर बघतो.
बॉक्स बघितली ना
विवोचा स्टॉल आहे बघा. हा पोस्टर चांगल्या प्रकारे शिवाजी महाराजांचं मंदिर. आता बघूया आम्ही. हर हर महादेव बघा, भोलेनाथ की जय.
यो गेट आहे का? यो गेट आहे.
हा यो गेट आहे
आपण चपला वाटतं इथं आलो इथे काय हम्म चपलांचा.
बघा. आता चपलांचा स्टँड बघा, इथे चपला काढून जा ना, असू दे ना.
मी चपला काढतो.
घोडे हत्ती बघा, मस्तपैकी झालेलं आहे मंदिर. थांब, शिवाजी महाराज की जय. चला चला आता आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहोत. हे आत आहे, हे बाहेर आहे. चला मग एंट्री झाल्यावर बघा कसं काय. हे दरवाजा आहे मस्तपैकी बघा. आता एंट्री आहे. बाबू कसा वाटतंय रे तुला? चला आता मी पूर्ण मंदिरात हो हो जाऊया, महाराजांचं दर्शन घेऊ मग जाऊया.
वरती इकडं.
आता आम्ही समक्ष पोचल्या.
या, या.
बघा लाईन आहे
आया, या.
दर्शनासाठी. काय शिवाजी बघा वरचा आता कसा आहे तो बघा.
मस्तपैकी जिजाऊ माता, शिवाजी महाराज की जय. बघा आता लाईन आहे एवढी शिवाजी महाराजांच्या मंदिरात मस्तपैकी. चला मग कसा वाटते?
एकदम छान, खूप सुंदर आहे.
मस्त.
तुम्ही कोठे येऊन जा.
जी महाराज की जय. बघा सुरेख मूर्ती आहे एकदम. आणि झुंबर बघा किती छानस आहे. बघा आता पाठीमागे आम्ही चालतो. मंदिराची रूपरेषा. हे बाबू इकडे थांबा. बघा शिवाजी महाराजांचं दर्शन घेते. आमची मंडळी आलेली आहे बघा, आता दर्शनासाठी आलेले आहेत. दर्शन घ्या शिवाजी महाराजांना, पहिला तिकडे घ्या. हे ना काय दर्शन घेऊन निघालेलो आहे. बघा मस्तपैकी दर्शन झालं. एवढी काही गर्दी नाही बघा चांगल्यापैकी. जिजाऊ माता तुळजा भवानी की जय. बघा तुळजा भवानीचं मंदिर आहे.
What what what.
इकडे बघा.
हम्म
असंच मला म्हणजे बोलतो पप्पा मला जायचं आहे.
कुठे?
पप्पा मला गार्डन मध्ये जायचं.
हो का? आमचा पूर्ण आता दर्शन झालेलं. आता बाकी परिसर बघतो आम्ही.
चला.
गडावर बुरुज बुरुज बांधलेत बघा मस्तपैकी.
लाइटिंग बघा आता, लाईट.
बुरुजचा दर्शन घेतो आता. आता आम्ही वरती चढलेलो आहे बघा. बुरुज एक आहे. बुरुजची या ज्या खिडक्या आहेत ना, खास म्हणजे तोफांसाठी आहेत. जेव्हा आक्रमण व्हायचा त्या पिंचू बघा कुठे घुसले, जिथे तोफाचा आवाज.
थांब नुसतं.
महाराजांचं मंदिर महाराष्ट्रात मराठे पाडा इथे आहे तो. परीक्षा झाली का? आ का
नाही ना, तू नाही गेली? मम्मी पप्पा गेले ना, याला गेलेत ना मग?
नाही, ते राजेश गेले.
हा, राजेश उसा गेलेत बरोबर.
आम्ही आपण आता थायला या दुबईला जायचं आहे नाही का?
दुबईला
आता आम्ही दुबईला जाऊ. मग कशा आहेत? बरे आहेत ना? मस्त. आम्ही काय गेली ना मग दुबई दौरा आहे ना.
ती माझी तुमच्या हा
मग हा डोंगराचा परिसर वगैरे कसा आहे ते तुम्हाला आता याच्यात दाखवण्यात येत आहे. बघा लाईट बीट मस्त आलिशान ड्रायव्हरिंग. चला आता आम्ही चांगल्यापैकी मंदिराचा
इतकं काय मारते.
दुसरा बुरु बुरुजवर आलेलो आहोत आम्ही. बघा का बोल.
असा असा पोट गाडा ना.
आम्ही मागच्या बाजूला आलेलो आहोत बघा. शिवाजी महाराजांचा असा थांब थांब एक मिनिट.
मस्त.
चला आता आम्ही मागच्या बाजूला आलेलो आहोत. मी पाठीमागून आलेलो आहोत.
तू ये ना माझ्या साईडला, तू या साईडला असा हात धर.
आता काय बघा आम्ही बघा बघा कसा लाजत गाजत चालले पोऱ्या, लाजत गाजत चाललेला आहे.
ए इकडे बघा, असं इकडे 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 असं नाही असं.
चला बघा
चल. अरे हो, लगेच चक्कर आली तुला.
ना, मागची बाजू आले दिव्यांचे बाजूवर आलेलो आहोत. चला आता बघा चौथा बुरुज. आता पायऱ्यांवरून उतरताना
काढ तुझी फोटो काढू. बरं, आपण दोघं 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 त्याला नको काढू.
बघा, खाली आलो बघा.
एक के सी के.
चला आता आम्ही इकडनं सुरुवात करतो मस्तपैकी. बघा सगळं त्यांचं ऑफिस आहे आतमध्ये. चला विठ्ठल, विठ्ठलाची प्रतिमा. या चला बघा पिंचू आता किती धावत होते. चल मंदिर बघा. शिवाजी महाराज की.
जय. मी बी शिवाजी महाराज.
चांगला केलं एकदम. आता चिमण्या कुठे बसल्यात बघा.
तिथे वरती वरती दिसला या काय या साईडला.
हा दरबार
जय शिवाजी.
वा राणी. आता आम्ही निघतो, झालेला आहे आमचा पूर्ण करून. बघा आता अंधारात कसा मस्तपैकी दिसतंय छानपैकी.
दादा नाचता
हम्म. हा.
छत्रपती शिवाजी महाराज.
चला आता माऊले बघा बाहेर आहेत. इथे बघा पिंचू बघा. बघा हत्ती घोडे बाहेर ठेवले मस्तपैकी. मी निघतो, झालेला आहे आमचा. बघा मस्तपैकी लो देवाला. बघा उर्मिला मॅडम, विजय पाटील.
काय काय झालं आता?
गार्डन पाहिजे.
चला आता यांची गाडी येते.
गार्डन आता तिथलं गार्डन
चला आता आम्ही मस्तपैकी हॉटेलमध्ये आलो. दिवाळीच्या
ए बाबू, काय खाणार आहे तू?
मध्ये कुठे आले रे?
देऊ?
चांगला घर आहे.
ए घे ना.
चला आता आमचा
झाकण लावा पडलं.